मिळू शकतो. मला विशेष आनंद आहे की युगेंद्र दादा अलीकडे रस घ्यायला लागलेले आहेत आणि पवार साहेबांच्या प्रचारापासून, पवार साहेबांच्या लोकसभेच्या प्रचारापासून ते आता सगळीकडे फिरायला लागलेले आहेत. त्यामुळं युवकांची साथ ही नक्की युवकांची साथ ही मिळाली पाहिजे. उमेदवारी जाहीर करायला मी पक्षाचा प्रमुख मालक नाही आहे, मालक मालकाला विचारून करायला पाहिजे. त्यामुळे त्यांच्या हद्दीच्या बाहेर मी नाही आणि तो निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. पण तरुणांना कसा पाठिंबा मिळू शकतो तरुणांना, हे युगेंद्र दादांच्या रूपानं आज आपण सगळे गावागावात बघतोय. युगेंद्र दादा जिथं जिथं जात आहेत तिथं कार्यकर्ते उत्साहानं पुढे येत आहेत आणि सार्वजनिक जीवनामध्ये युगेंद्र दादांनी लक्ष घालायला सुरुवात केल्यापासून आपण सगळे आज त्यांना साथ द्यायला लागलेला आहात. बारामती विधानसभा मतदारसंघाचं भविष्य नव्या रक्ताकडे, नव्या हातात देण्याची उत्सुकता तुम्हा सगळ्यांना दिसते आणि त्यामुळं हे कामही तुम्ही सगळे योग्य पद्धतीने कराल असा मला विश्वास आहे. वेळ बराच झालाय, पण विधानसभेला अडीच महिन्याचा काळ आहे. बऱ्याच गोष्टींच्या घोषणा आता होतील. घोषणा होताना वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला प्रलोभनं दिली जातील. ज्या